स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण केंद्रीय मंत्रिमंडळाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या एक्झामसाठी महत्त्वपूर्ण असेल. मागच्या क्लासमध्ये आपण संपूर्ण राज्य मंत्रिमंडळ पाहिलं होतं. त्या व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चॅनलवर आला आहात, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, कमेंट नक्की कराल इतकी खात्री आहे. चला तर आपला वेळ वाया न घालवता आजच्या क्लासला सुरुवात करतो. केंद्रीय मंत्रीमंडळ कलम चौऱ्याहत्तर अंतर्गत राष्ट्रपतींना मदत करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानासह मंत्रिपरिषद असेल. कलम पंच्याहत्तर अंतर्गत पंतप्रधानाची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे केली जाईल आणि इतर मंत्री पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती नियुक्त करतील. cabinet mantri, राज्यमंत्री ज्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार आहेत ते आणि राज्यमंत्री यांच्यातील आता आपण फरक समजून घेऊ. केंद्रीय मंत्रिमंडळात तीन प्रकारचे मंत्री असतात. एक cabinet mantri, दोन राज्यमंत्री स्वतंत्र प्रभारवाले आणि तीन राज्यमंत्री. cabinet mantri. केंद्रीय मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्र्यांना सर्वाधिक अधिकार असतात. हे मंत्री केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहभागी होतात, बैठकीत आपले मते व्यक्त करतात. cabinet mantri थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करत असतात. दुसरे आहेत राज्यमंत्री, ज्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार आहेत ते. हे मंत्री दुसऱ्या श्रेणीत येतात. त्यांचे अधिकार कॅबिनेट मंत्र्यांपेक्षा थोडे कमी असतात. हे मंत्री बैठकीत सहभागी होत नाहीत, पण आवश्यकता भासली तर ते बैठकीत आपले स्वतंत्र मते मांडू शकतात. हे मंत्रीही थेट पंतप्रधानाला रिपोर्ट करत असतात. तिसरे आहेत राज्यमंत्री. हे मंत्री तिसऱ्या श्रेणीमध्ये येतात. त्यांचे अधिकार अन्य मंत्र्यांपेक्षा बरेच कमी असतात. हे मंत्री कॅबिनेट मंत्र्यांना सहाय्यक म्हणून त्यांच्या अंडर काम करत असतात. हे मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहभागी होत नाहीत. हे मंत्री कॅबिनेट मंत्र्यांना रिपोर्ट करत असतात. सुरुवात करूया आपल्या कॅबिनेट मंत्र्यांपासून. नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी हे प्रधानमंत्री तर आहेतच, सोबतच यांच्याकडे कार्मिक, लोकशिकायत, पेन्शन, अणुऊर्जा आणि अंतराळ विभागाचा अतिरिक्त प्रभारही आहे. अमित शाह. अमित शाह हे गृहमंत्री आहेत आणि सहकार मंत्री आहेत. राजनाथ सिंग. राजनाथ सिंग हे संरक्षण मंत्री आहेत. नितीन गडकरी. नितीन गडकरी हे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री आहेत. निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन या अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री आहेत. एस जयशंकर. एस जयशंकर हे परराष्ट्रमंत्री आहेत. धर्मेंद्र प्रधान हे शिक्षण मंत्री आहेत. जे पी नड्डा हे आरोग्य आणि परिवार कल्याण मंत्री तसेच रसायने आणि खते मंत्री आहेत. शिवराज सिंग चौहान. शिवराज सिंग चौहान हे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री आहेत आणि ग्रामीण विकास मंत्री आहेत. मनोहरलाल खट्टर हे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री आहेत तसेच ऊर्जा मंत्रीही आहेत. पियुष गोयल. पियुष गोयल हे वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत. एच डी कुमारस्वामी हे अवजड उद्योग मंत्री आणि पोलाद मंत्री आहेत. जीतनराम मांझी हे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री आहेत. राजीव रंजन उर्फ ललन सिंग हे पंचायत राज मंत्री, मत्स्य व्यवसाय मंत्री तसेच पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री आहेत. सर्बानंद सोनोवाल. सर्बानंद सोनोवाल हे बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्री आहेत.
वीरेंद्र कुमार हे सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्री आहेत. किंजरापू राममोहन नायडू हे नागरी विमान वाहतूक मंत्री आहेत आणि प्रल्हाद जोशी प्रल्हाद जोशी हे ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री तसेच नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री आहेत. जुआल ओरम जुआल ओरम हे आदिवासी व्यवहार मंत्री आहेत. गिरिराज सिंग गिरिराज सिंग हे वस्त्र उद्योग मंत्री आहेत. तसेच सर्वात I am P परीक्षेच्या दृष्टिकोनातून अश्विनी वैष्णव हे रेल्वे मंत्री, माहिती आणि प्रसारण मंत्री तसेच इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आहेत. ज्योतिरादित्य सिंधिया हे दळणवळण मंत्री आणि ईशान्य क्षेत्राचे विकास मंत्री आहेत. भूपेंद्र यादव हे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री आहेत आणि गजेंद्र सिंग शेखावत हे सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री आहेत. अन्नपूर्णा देवी या महिला व बाल विकास मंत्री आहेत. किरण रिजिजू हे संसदीय कामकाज मंत्री आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत आणि हरदीप सिंग पुरी हे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री आहेत. मनसुख मांडवीय I am P आहेत. हे कामगार आणि रोजगार मंत्री तसेच युवा कार्य आणि क्रीडा मंत्री आहेत. किशन रेड्डी हे कोळसा आणि खाण मंत्री आहेत. चिराग पासवान हे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री आहेत आणि सी आर पाटील हे जलशक्ती मंत्री आहेत. तसेच आता हे सर्व आपण केंद्रीय मंत्री पाहिले. आता आपण केंद्रीय स्वतंत्र प्रभारवाले राज्यमंत्री पाहणार आहोत. केंद्रीय स्वतंत्र प्रभारवाले राज्यमंत्री राव इंद्रजित सिंग I am P आहे. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाचे राज्यमंत्री, नियोजन मंत्रालयाचे राज्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्रालयाचे राज्यमंत्री आहेत. Jitendra Singh most I M P आहेत. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाचे राज्यमंत्री, भूविज्ञान मंत्रालयाचे राज्यमंत्री, पंतप्रधान कार्यालयातील राज्यमंत्री, कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन मंत्रालयातील राज्यमंत्री, अणुऊर्जा विभागातील राज्यमंत्री आणि अंतराळ विभागातील राज्यमंत्री आहेत. Arjun Ram Meghwal most I M P आहेत. हे कायदा आणि न्याय मंत्रालयाचे राज्यमंत्री आणि संसदीय कामकाज मंत्रालयातील राज्यमंत्री आहेत. प्रतापराव जाधव हे आपल्या महाराष्ट्राचे आहेत. हे आयुष मंत्रालयाचे राज्यमंत्री आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातील राज्यमंत्री आहेत. जयंत चौधरी हे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे राज्यमंत्री तसेच शिक्षण मंत्रालयातील राज्यमंत्री आहेत. तर हे होते आपले केंद्रीय राज्यमंत्री स्वतंत्र प्रभारवाले. आता आपण राज्यमंत्री पाहणार आहोत. बघा, राज्यमंत्री तर खूप सारे आहेत, पण परीक्षेसाठी जे I am P आहेत असे महाराष्ट्रातील राज्यमंत्री मी घेतले आहेत. महाराष्ट्रातील केंद्रीय राज्यमंत्री. महाराष्ट्रातील एकूण चार केंद्रीय राज्यमंत्री आहेत. त्यातले एक प्रतापराव जाधव हे स्वतंत्र प्रभारवाले राज्यमंत्री आहेत. ओके. रामदास आठवले हे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयातील राज्यमंत्री आहेत. मुरलीधर मोहोळ हे सहकार मंत्रालयातील राज्यमंत्री आणि नागरी विमान वाहतूक मंत्रालयातील राज्यमंत्री आहेत आणि रक्षा खडसे या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयातील राज्यमंत्री आहेत. शेवटच्या आपल्या राज्यमंत्री आहेत अनुप्रिया पटेल, या यू पीचे आहेत. या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयातील राज्यमंत्री आहेत तसेच रसायने आणि खते मंत्रालयातील राज्यमंत्री आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.